नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एक जून सकाळचे साडेनऊ वाजत आलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम राज्याकडे जे पश्चिमेकडून वारे वाहत आहेत त्यामध्ये थोडीशी आता आर्द्रता वाढली, खूप जास्त प्रमाणात नाही, मात्र थोडीशी आर्द्रता असल्यामुळे आज राज्यातील काही ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज आहे. जर आपण पाहिलं सॅटेलाईट इमेजमध्ये तर पुण्याच्या काही भागांमध्ये पश्चिम भागात भोर असेल किंवा पुणे शहराच्या आसपासच्या भागात, वाई, खंडाळा, महाबळेश्वरच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचे थोडेसे ढग दाटलेले आहेत. रत्नागिरीच्या काही ठिकाणी एक दुसऱ्या भागांमध्ये हलक्या पाऊस देणारे ढग दिसत आहेत. बाकी राज्यात इतर ठिकाणी हवामान पूर्णतः कोरडे आहे. आणि येत्या चोवीस तासातील जर आपण अंदाज पाहिला तर येत्या चोवीस तासामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग मध्यम पाऊस होण्याची शक्यता राहील. सातारा, कोल्हापूर घाट मध्यम पाऊस होईल. त्यानंतर रायगड, पुणे, साताऱ्याचे पश्चिम भाग, कोल्हापूरचे पश्चिम भाग हलक्या पाऊस सरी होऊ शकतात. त्यासोबतच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, जालना, परभणी, बीड, हि हिंगोली हा जो काही पट्टा आहे या ठिकाणी क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी स्थानिक ढग तयार झाले तर हलक्या पाऊस सरी होतील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल, एक दुसऱ्या भागांसाठीच असेल. तसेच मुंबई शहर, उपनगर, ठाणे, पालघरकडे सुद्धा एखाद्या वेळेस हलक्या पाऊस सरी या पाहायला मिळतील. मात्र इकडे पूर्व विदर्भात हवामान मुख्यत्वे कोरडे राहण्याचा अंदाज आहे. नाशिक, धुळे, नंदुरबारकडे सुद्धा विशेष काही पावसाचा अंदाज नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.